एक नंबर. आपण बघू शकता किती मोठी चिंबोरी भेटलेली आहे.
गेली असती ती.
तर आता आपल्याला एक चिंबोरा भेटला इथं, बघू शकता. हवा कुर्ले आहे.
तुझी या बोटावर वल्ली अशी दिलीस तर.
आहे का नाही?
हा इथं जी कोण.
दे हात घालून काढते त्याला.
ते आहे.
इथं बघा पानशिडा किती फास्ट चाललाय. गावला गावला गावला. आणि हा बघा, याला परत आम्ही हाणतच नाही, डोक्याला ताप दिला एकदम, हाणलाय दिवशी. नमस्कार मित्रांनो, मी राज म्हात्रे, आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्ता आपण आलोय दिघाटीला. आपण आजूबाजूला बघू शकतो, संपूर्ण जंगल आहे. याच जंगलात आपण आज चिंबोरी पकडायला चाललेलो आहोत.
चार्ज द्यायला बोला ना आता.
आपण आलो तेव्हा उजेड होता, म्हणून आपण रुपयाच्या घरी बसलेलो कालोखपर्यंत. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत चिंबोरी पकडायला. वाटेत जाताना इथे शंकराचं मंदिर आहे. चला इथून आता आपण पुढे जाऊया. आपल्याला पहिलाच चिंबोरा भेटलेला आहे, बघू शकता.
पहिली गोरी चिंबोरी.
हे बघा, दाखव. हा बघा गोरा चिंबोरा, कुर्ले आहे, आपण बघू शकता. चल घे. हा बघा दुसरा चिंबोरा भेटलाय आपल्याला आता.
बालू
आतापर्यंत आपल्याला दोनच चिंबोरी भेटलेत. आता बघूया आपल्याला किती चिंबोरी भेटतात. हे बघा आपले एवढे मित्र आहेत. आता अर्धे जण इथे जाणार आहेत आणि अर्धे या साईडला जाणार आहेत. तर चला आपण या साईडला जाऊया. चल, आपले काही मित्र त्या साईडला चाललेले आहेत.
धरू का छोटी आहे?
काय आहे इथे बघा, छोटा चिंबोर आहे, त्याला आपण सोडून देतो, जाऊ दे.
कशाला मोठी एवढीच झाली.
काय करताय
एक नंबर. आपण बघू शकता किती मोठी चिंबोरी भेटलेली आहे.
गेली असती ती. ओके.
बघा किती मोठा चिंबोरा भेटलाय. हा भोंड्या आहे, भोंड्या म्हणजे नर आहे हा. टक.
खाली गेले ना?
गवत बघा किती वाढलेलं आहे इथं.
बसलं.
हे बघा, आपले मित्र सुद्धा आले तिथं.
माझा पोर आहे तो, मला माहिती आहे.
काय गावला चिंबोरी?
मोठ्या.
काय आण?
मोठ्या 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 भेटल्या.
या ना, काहीच नाही अजून गावलाय.
आम्हाला कायच नाही हवला तुम्हाला. ए, दादा, stop!
याला पकड, याला पकड.
तर आतापर्यंत आम्ही बराच फिरलोय, पण अजून तीनच चिंबोरी भेटलेले आहेत आम्हाला. हा. तर आता आपल्याला एक चिंबोरा भेटला इथं, बघू शकता. हवा कुर्ले आहे.
तुझे या बोटावर वल्ली अशी दिलीस तर.
वरती घे जरा, जरा वरती घे.
हा, घे. हे बघा, आपल्याला आता छोटे चिंबोरा भेटलाय.
तो सोडता आपण.
हा बघा, थांब.
थांब ना, सोडता ते पण. ही आपली छोटी भेटली.
चप सर.
जे नाही तू काय साप आहे.
हा हा. काढा.
पानशेटा.
इथं बघा पानशेडा किती फास्ट आला.
यायला आता भेटली.
दाखव.
सावकाश येते.
हा बघा इथं. धर, मार, धरताय.
नको. अरे नको, धरतच तू.
थांब थांब थांब, धर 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 बॅटरी.
घे न गदाला तर खपली तू. घे.
आपल्याला छोटा चिंबोरा भेटलेला, हा सोडून देऊया याला. चला.
नाही तर तसं थांबून जमाचा नाही.
तशी नाही, तशी नाही घालायची. घालवली आलो आम्ही.
एक चिंबोरा धरायला बघा किती जण आले.
काठी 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 घेणार आहे. लवकर जा काय.
शेखर, गाडी पाहिजे शेखर.
शेखर,
हाय काय?
हाय हाय.
अण्णा
हात घालू.
इथे चिंबोर आहे रे. चावलं बाबू. पकडली.
पकडली.
हाय का नाही?
हाय इथं शिकून.
दे हात घालून काढते त्याला.
आली ये. अरे आता जवळ आहे. पकडली त्यांनी. कुठं आहे वरचं ये का चाललं?
आला.
पिंजरा भेटला त्याला.
गालील डुका तो.
भेटली का?
अरे दुसरं आवडी नाही.
एक चिंबोरा धरायला बघा किती मेहनत करायला लागते यांना.
असं भेटलं की झाला काम.
गावला गावला गावला. चला हा. आवरी जण एकेच सोबत चालून कसा हवाचा? हा चल. काय काय? संपूर्ण झाडी झुडपी पसरलेली आहे इथं. हा. इथं बघा अजून एक चिंबोरा भेटलाय आपल्याला, रुपयाच्या पोराला भेटलाय इथं.
कोणला पाहिजे लेग पीस बोला आता.
हा बेडूक दिलाय, काय नाही भेटत तर बेडूक दिलाय यांनी. सोडून देस.
लेग पीस भुजाला सांगू काय?
ते आता नाही गणपतीमध्ये.
अरे पण भारी आहे बघ. असला मोठा भेटणार नाही शेखरभाई.
नको फेक.
भेटेल काय बघ ना किती मोठा आहे तो.
चल त्याला आता आपण सोडून देऊया.
सोडायचा काय?
सोड.
सोड तिकडे.
काय बेडूक?
घे.
इथं आहे ना, भेटलं तर पटापट भेटतं ना. मला पिशवी घेतं काय तू?
हे बघा, मस्त कुर्ली भेटली आता आपल्याला.
कोणी होल पारला ह्यो?
हाय.
आपले एक्सपिरियन्स माणूस आहे.
गवले गवले काय कुर्ली?
पिल्ल्यांवाले सोडू का रे?
हा.
बोरी.
पिल्ल्यांवाले रे.
धर. थांब थांब थांब.
काय दाखव.
कसली आहे, कसली आहे?
तर आता आपल्याला कुर्ली भेटलेली बघा, किती पिल्ला आहेत त्याच्यात. जाऊ दे.
ना.
जाऊ दे त्याला, पिल्लांवाले होते.
किती चालतंय.
काय?
पुरं जाऊ नको, अक्षय नको. का माहिती इकडं पाणी गेलंच नाही तर गडलोय.
काय मस्त आपल्याला कुर्ली भेटली आता.
कुर्ले असले तरी भरलेलं नाही.
हाय हाय हाय.
पिल्लाई पण. सोडू काय? पिल्लाई.
सोडून दे, सोडून देस.
डिग्री सोडते.
सोड सोड रुपये सोड. हा.
पिल्लांच्या आहे, सोडून देस त्याला.
घे ना.
पिल्ली सोड.
थांब ना एक मिनिट. राज, या साईडला राज.
तर आता आपल्याला पिल्लांची कुर्ली भेटलेली बघू शकता आपण. सोडून देऊया आपण ही.
त्या साईडला, त्या साईडला. सोड सोड.
चला सोरा. अजून चिंबोरी बघायची आहे ना आपल्याला.
काय ना नक्की चेतन सांगा.
बघूया बघूया चिंबोरी हा.
हा दमवला.
चला तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत रिटर्न. हा बघा कार्टून आमच्या सोबत होता. याच्यामुळे आम्हाला लवकर जायला लागते. हा, जाम तारास दिलेला आहे याने. हा.
11 वाजले खोटा.
तर मित्रांनो, आता आपण परत रुपयाच्या घरी आलेलो आहोत चिंबोरी पकडून. हे बघा चिंबोऱ्यांचे गुण. जास्त नाही भेटले आपल्याला, बघूया किती भेटलेत. मित्रांनो, बघू शकता आपल्याला चिंबोरी किती भेटले.
कसले पकडली?
जास्त नाही भेटले तरी पण ठीक आहे.
सगळ्यांना.
तर चिंबोरी पकडून वगैरे आता आपण घरी आलोय. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ आपली कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.